मला इतक्यात माझ्या आजूबाजूच्या गोष्टीबाबत खूप निराश वाटू लागलं. प्रत्येक दिवस हा खूप अडचणीने भरलेला आहे. त्याच अंथरुणामध्ये जाग येते, त्याच खोलीमध्ये नाश्ता करायचा, तेच शेजारी पाहायची, तीच रोजची धावपळ चालू आहे. रोज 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 तेच तेच चालू आहे. आपल्यापैकी प्रत्येकीला असंच वाटत असेल ना? आणि या सगळ्यांचा खूप कंटाळा आला असेल ना? त्यामुळेच ना प्रवास करावासा वाटतो, एका ठिकाणाहून दुसरीकडे जावंसं वाटतं. आयुष्याचा पण खूप राग येतो आणि निराश वाटतं, उदास वाटतं. हे सगळं साहजिकच आहे. त्याचबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळे आज मी तुमच्याशी खूप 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 गप्पा मारणार आहे आणि माझ्या मनातल्या सर्व गोष्टी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आपलं आयुष्य किती महान, किती छान, किती सुंदर काही असू दे, पण तरी देखील त्याच त्याच गोष्टींच्या सभोवतालच्या त्याच परिस्थितीचा कंटाळा येतो, साहजिकच आहे. आणि यातून प्रत्येकाला जावं लागतं. मग या परिस्थितीला जुळवून कसं घ्यायचं? आता मला निराश वाटतंय, तर मग मी माझ्या घरातल्या माझ्या आवडत्या ठिकाणी जाऊन बसेल आणि तिथे बसून थोडा वेळ घालवेल, थोडंसं वाचन करेल, लिखाण करेल किंवा माझ्या मनात जे काय आहे ना ते सगळं लिहिण्याचा प्रयत्न करेल. दररोज सकाळी 10 ते 15 किंवा 20 मिनिट स्वतःसाठी वेळ काढेल. ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर खूप छान वाटतं, माहिती आहे का? स्वतःवरती ना म्हणजे खूपच वेगळा इफेक्ट दिसतो. जास्तीत जास्त काय स्वतःसाठी वेळ काढा, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या करा. आजूबाजूच्या गोष्टीमध्ये जास्त रमण्याचा प्रयत्न नका करू, कारण काय माहिती आहे का, आजूबाजूचे जे लोक आहेत ना ते सगळेच आपल्याबद्दल चांगला विचार करत असतील किंवा म्हणजे आपल्याबद्दल चांगलं बोलत असतील असे नाही. असे बरेच लोक असतात की जे आपल्याला समोर चांगलं बोलतात पण आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल वाईट बोलतात. त्याच्यामुळे मग अशा गोष्टींचा विचार अजिबात करायचा नाही आणि आपल्या सभोवताली म्हणजे आपल्या स्वतःमध्येच गुंतवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टी आपण करायच्या आणि मग त्यामुळं काय होतं की छान वाटतं. आपण कसं आहे माहिती आहे का, आपण बाहेरच्या परिस्थितीला तर बदलू शकत नाही. मग आपण काय करू शकतो, आपण स्वतःला बदलू शकतो. स्वतःच्या रुटीनमध्ये आपल्याला इतकं व्यस्त राहायचं आहे ना की बाहेरच्या गोष्टींचा विचारच करायचा नाही. आजूबाजूला काय घडतं आहे किंवा आपल्या म्हणजे ह्या गोष्टींचा आपल्याला भान राहणार नाही आपण स्वतःमध्ये जर बिझी राहिलो तर. आपण आपलं काम केलं ना की नंतर पुन्हा स्वतःसाठी वेळ काढायचा आणि मग आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या करायचा, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही.
आपल्या बाजूला ना, म्हणजे आपल्या आजूबाजूला असे लोक असतात ना की त्यांच्याबरोबर आपण जर बसलो बोलायला तर त्याच्यामध्ये ना फक्त नकारात्मक विचार असतात. म्हणजे उगाचच कुठल्याही गोष्टीवरती ते चर्चा करत असतात. मग आपल्याला पण त्या गोष्टीचा त्रास होतो ना. तर अशा गोष्टीवरती चर्चा करायची नाही, आपण त्या लोकांमध्ये जाऊन बसायचं नाही. आपण आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टी करायच्या. आता मला गाणे ऐकायला आवडतात, मला कविता वाचायला आवडतात, मला लिखाण करायला आवडतं, तर मग मी हे करत असते. आणि दिवसभर जरी जॉब करत असले किंवा वेळ नसेल भेटला तरी मी ज्या सुट्टीच्या दिवशी या गोष्टी करत असते. आपण काय करायचं, आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय आता स्वयंपाक करायला आवडतो किंवा गार्डनिंग करायला आवडतं किंवा कधी कधी आर्ट क्राफ्ट करायला आवडतं. जे काही आपल्याला आवडत असेल ना त्या गोष्टी करायचा प्रयत्न करायचा. असे केल्याने काय होतं, नक्कीच आपल्याला म्हणजे फायदा होतो, माहिती आहे का. स्वतःला बदलायचं म्हणजे काय होतं की आपण स्वतःमध्ये रमायचं आणि स्वतःकडे जास्त लक्ष द्यायचं. मला काय आवडतं घालायला किंवा मला कसे कपडे आवडतात, मला कसे केस विंचरायला आवडतात, मी या स्वतःमध्ये काय बदल केला पाहिजे, मला हे कपडे आवडतात तर मी हे कपडे घालेल. म्हणजे दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात या गोष्टींचा विचार नाही करायचा. मी काय केलं पाहिजे, मला काय आवडेल, मला जास्तीत जास्त विचार आपण आपला स्वतःचा करायचा. मला कुठल्या गोष्टीमध्ये आनंद भेटतोय ना त्याच गोष्टी आपण करायच्या. आपल्याला सतत असं वाटत असतं की इथं आपल्याला त्रास होतो आहे, इथून निघून जावं का, तर इथून गेल्यानंतर माझा त्रास कमी होईल का, पण तसं काही होत नाही. हे सगळं ना, ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतच असतो, पण ह्या गोष्टींना पळून जायचं नाही. आपल्याला जर त्रास होत असेल ना तर त्या गोष्टींना सामोरे जायचं. हे सगळं असं घडतं आहे, मग ह्या आपल्याला कोण कारणीभूत आहे किंवा आपण काय करू शकतो का, ह्याचा विचार करायचा. आणि आपण आपल्या रुटीनचा एकदा विचार केला ना, आपल्या कामाचं मॅनेजमेंट केलं ना की त्यावेळेस आपल्याला त्यातून वेळ काढून स्वतःसाठी वेळ काढायचा. आपण जास्त फोनवरती जर बसत असतो किंवा जास्त फोन पाहत असतो तर त्या गोष्टी जास्त करायच्या नाही त्या. मग काय करायचं, सूर्यास्त म्हणजे सकाळी आता काय बरेच जणांना कसं असतं, सूर्यास्ताला चहा किंवा सूर्योदयाला चहा, सूर्यास्ताला चहा, अशा चहा वगैरे प्यायला खूप आवडतं, त्या गोष्टी करायच्या. किंवा काय करायचं आपण आपल्या जास्त विचार आपण काय करतो माहिती आहे का, की हे असं आहे, ते तसं आहे, हे असंच आहे बघ, मग हे असं झालं तर असं होईल, हे असा निगेटिव्ह विचार करतो. मग ह्याच्यामध्ये आपला खूपच वेळ जातो. मग त्यापेक्षा काय करायचं, आपण आपली प्रगती कुठल्या गोष्टीने होईल, आपल्याला ह्या त्रासांवर आपल्याला त्रास कमी होईल ह्या गोष्टींचा विचार करायचा.
एखादी व्यक्ती जर आपल्याला काही बोलले किंवा आपण तिला त्या विषयावर परत त्या ह्याच्यावरती बोललो आणि मग त्याचा आपल्याला जर त्रास झाला, सतत आपल्याला तेच विचार यायला लागले की की मी ह्या व्यक्तीला असं उत्तर दिलं आहे, मग आपलं काय संभाषण झालं आहे, आपण सारखं तेच तेच विचार येतात, मग तेच तेच रिपीट आपल्या मनामध्ये येतं की आज हे मला असं बोलले म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं, मग आपल्याला त्रास होतो आहे. मग आणि कधी कधी काय होतं की आपल्याला जर कोणी काही बोललं ना आणि आपण त्यांना नाही ना उत्तर दिलं तरी पण आपल्याला तेच रिपीट रिपीट होत राहतं. मग आपल्याला अशा वेळेला काय करायचं आहे की आपल्याला जर कोणी बोलायला नसेल ना तर आपण लिखाण करायचं, आपल्या आवडत्या कामामध्ये व्यस्त राहायचं, लिखाण करायचं, आपल्याला आवडत्या कामामध्ये व्यस्त राहायचं. त्यावेळेला आपण खूप वर जातो, मला तरी असं वाटतं, कारण मला माझ्यामध्ये झालेला बदल जाणवतो. त्यात आपल्याला समजून जातं की ज्या गोष्टींचा विचार नाही केला पाहिजे ना त्या गोष्टी आपण लिहायच्या, त्या सगळ्या नकारात्मक गोष्टी बाहेर काढायच्या. कुठंतरी व्यस्त झालं ना की ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत आणि सगळे प्रॉब्लेम्स कमी होतात. अशा खूप गोष्टी आहेत, प्रॉब्लेम आहेत, पण आपण त्यांचा विचार करायचा नाही. आपला आनंद कशात आहे त्या गोष्टींचा विचार करायचा. कोणाला गाणे म्हणायला आवडतं, कोणाला झाडांशी बोलायला आवडतं, कोणाला प्राण्यांशी बोलायला आवडतं, कोणाला फुलांशी बोलायला आवडतं. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या आहेत, त्या त्या जपल्या पाहिजे. लहान लहान गोष्टीतून आपल्याला आनंद मिळत असतो, पण आपण त्या गोष्टीचा विचारच करत नाही. मग उगाच मनावरती आपण ओझं घेऊन राहतो. तर तसं नाही करायचं. लहान लहान गोष्टीतून आनंद मिळत असतो. आपल्या मनावरचं ओझं कमी करायचं, निवांत राहायचं आणि हे असं केल्याने नक्कीच ह्यातून काहीतरी छान घडेल असं मला तरी वाटतं. म्हणून आपले विचार करण्याची पद्धत बदलायची आणि त्यामुळं हलकं वाटतं आणि आपल्या स्वतःमध्ये बदल घडतो आणि आजूबाजूची परिस्थिती पण आपोआप बदलते. ह्या सगळ्या गोष्टी मी करून बघितल्या त्याच्यामुळे मला खूपच फरक जाणवतो आहे. जर माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर मला सांगा, तुम्ही कमेंट करा आणि माझे व्हिडिओज जर पाहायचे असतील तर तुमचा नेहमी सपोर्ट राहू द्या. आणि असेच माझे अजून छान छान व्हिडिओज जर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नेहमी खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःमध्ये मी जसं सांगितले त्याप्रमाणे स्वतःमध्ये व्यस्त राहा. कुठल्याही वाईट गोष्टींचा कुणाचाही विचार करू नका. चला, मी आता व्हिडिओ संपवते. बाय.